नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज न्यूझीलंडमधून आलेला एक लेख आहे आणि तो लेखक ब्रायन हे न्यूझीलंडचे लेखक आहेत आणि त्यांचा हिंदी अनुवाद विनोद कुमार आणि मराठी भाषांतर देखील त्याचं आपण केलेलं आहे. आणि ते भाषांतरासंदर्भात मी बोलणार आहे, वाचून दाखवणार आहे. त्यांचा लेख जर आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भ्रष्टाचार मुक्त देशाच्या यादीत वरच्या क्रमांकावर असलेल्या न्यूझीलंडमधील एक लेखकाने ब्रायन यांनी भारतात अत्यंत व्यापक प्रमाणात पसरलेल्या भ्रष्टाचाराविषयी एक लेख लिहिलेला आहे. हा लेख सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. लेखाची लोकप्रियता आणि प्रभाव पाहून विनोद कुमार यांनी हिंदी भाषिक वाचकांसाठी त्यांचा अनुवाद केला होता आणि त्याचा खालील प्रमाणे मराठीत मजकूर आहे आणि त्याचं भाषांतर मराठीत आहे आणि ते मी वाचतोय. भारतीय लोक होब्सच्या विचारसरणीसारखी म्हणजे अनियंत्रित असभ्य स्वार्थावर आधारित संस्कृतीचे अनुयायी असल्यासारखे दिसतात. भारतात भ्रष्टाचाराचा एक सांस्कृतिक घटक आहे. भारतीय भ्रष्टाचार कुठल्याही गैरभाव मानत नाही. उलट तो इतका सामान्य झाला आहे की त्याबद्दल त्यांना अस्वस्थताही वाटत नाही. भारतीय भ्रष्ट व्यक्तीच्या विरोधात विरोध करण्याऐवजी त्याला स्वीकारतात, सहन करतात. कोणती जात किंवा समाज इतका जन्मजात भ्रष्ट असल्यास सिद्ध होत नाही. भारतीय इतक्या सुलभतेने भ्रष्ट का होतात हे समजून घ्यायचे असेल तर त्यांच्या जीवनपद्धती, परंपरा पाहाव्या लागतील. भारतात धर्म हा एक प्रकारचे देणं घेणं असलेला व्यवहार आहे. भारतीय देवाला पैसे अर्पण करतात, याच्या बदल्यात देवाने त्यांना इतरांपेक्षा अधिक प्राधान्य द्यावे अशी अपेक्षा असते. हा विचार त्याच्या मनात खोलवर बसतो की अयोग्य किंवा कमी पात्र व्यक्तीने हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी काहीतरी द्यावे लागते. मंदिराच्या चारी भिंतीबाहेर याच देणगीला आपण भ्रष्टाचार म्हणतो. संपन्न भारतीय देवाला रोख पैसा नव्हे तर सोने, चांदी, दागिने इत्यादी भेट देतात. ते गरिबाला देण्यापेक्षा देवाला देणे अधिक फलदायी असे ते मानतात. जून 2009मध्ये द हिंदूने बातमी दिलेली होती. कर्नाटकाचे मंत्री जनार्दन रेड्डी यांनी तिरुपतीला 45 कोटी रुपयाचे सोने हिऱ्यांचे दागिने अर्पण केले. भारतातील अनेक मंदिरं इतका पैसा मिळवतात की त्याचा उपयोग काय करावा हे त्यांना कळत नाही. मंदिरामध्ये अब्जावधीची संपत्ती निष्क्रिय पडून आहे. युरोप भारतात आला तेव्हा त्यांनी शाळा बांधल्या. भारतीय युरोप अमेरिकेत जातात तेव्हा तिथे मंदिरे बांधतात.
भारतीयांना असे वाटते की देवालाही जरी काही देऊन प्रसन्न करावे लागत असेल तर सार्वजनिक जीवनातील देणे घेणे म्हणजेच भ्रष्टाचार यात काय चुकीचे? म्हणून भारतीय समाज भ्रष्टाचाराला सहज स्वीकारतो. भारतीय संस्कृती भ्रष्टाचाराला इतक्या सहजतेने आत्मसात का करते? एक कारण, त्यात नैतिकता कलंक वाटत नाही. भ्रष्टाचार दोष नाही अशी त्यांची सांस्कृतिक धारणा आहे. इतकीच की अत्यंत भ्रष्ट समजले जाणारे नेतेही, उदाहरण जयललिता, पुन्हा सत्तेत येतात. पाश्चात्य देशात अशक्य आहे. दुसरं कारण आहे, भारतीय भ्रष्टाचाराबाबत संशयी आणि स्वाभाविक दृष्टिकोन इतिहासात दिसतो. भारतीय इतिहास सांगतो की अनेक शहरे, किल्ले आणि राज्य लाच देऊन किंवा गेट उघडून जिंकली गेली आहेत. हे प्रमाण इतर देशाच्या तुलनेने भारतात अत्यंत जास्त आहे. भारतीय उपखंडात मोठी युद्धे तुलनेने अत्यंत अल्प झालेली आहे. आश्चर्यकारक आहे की भारतीयांनी प्राचीन ग्रीस, रोम किंवा आधुनिक युरोपपेक्षा खूप कमी युद्धे लढली. आक्रमणकर्त्यांना युद्धाची गरज नव्हती. योग्य व्यक्तीला लाच दिली तर संपूर्ण सेना बाजूला व्हायची. प्लासीच्या युद्धातही भारतीय सैन्याने प्रतिकार केलेला नाही. क्लाईव्हने मीर जाफरला पैसा दिला आणि बंगालची भव्य सेना 3000 सैनिकांवर आली. गोलकुंडा 1687मध्ये मागील गुप्त दरवाजा उघडून घेत जिंकला गेला. मराठे राजपूतही अनेकदा पैशाने शांत केले गेले. श्रीनगरच्या राजाने दाराच्या मुलाला सुलेमानला पैशाच्या बदल्यात औरंगजेबाकडे दिले. भारतात मोठ्या प्रमाणात पैशाची विश्वासघात झाल्याचे उदाहरणे असंख्य आहेत. 3, भारतीय सर्वांनी नैतिक वागल्यास सर्वांची प्रगती होते या तत्वावर विश्वास ठेवत नाहीत. त्यांना धर्म किंवा विश्वास हे शिकवत नाहीत. जातीप्रथा त्यांना विभागते. सर्व मानव समानता आहे यावर ते सहज विश्वास ठेवतात. या विभाजनामुळे समाजाचे अनेक तुकडे झाले. काहींनी शीख, जैन, बौद्ध असे धर्म स्वीकारले, काही ख्रिश्चन व इस्लाम स्वीकारले. परिणाम, भारतातील एकमेकावर विश्वास ठेवत नाही. भारतामध्ये भारतीय अशी एक संघ ओळख नाही. ती हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन इत्यादी अशा गटात विभागलेले आहे. भारताने विसरले आहे की 1400 वर्षापूर्वी ते जवळजवळ सर्वच एकाच धर्माचे होते. या विभागातून एक रुग्ण संस्कृती तयार झाली. ही असमानता शेवटी समाजाला भ्रष्टतेकडे घेऊन गेली. असा समाज प्रत्येक भारतीय दुसऱ्या भारतीयावर उभा आहे, फक्त देवाविरुद्ध नाही, कारण त्याच्या मते देव स्वतःला स्वीकारतो. ब्रायन लारा गॅटझोन, न्यूझीलंड यांचा लेख आणि हा लेख या संदर्भात आपलं म्हणणं आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.